जून महिना आता जवळपास बऱ्यापैकी कोरडा गेल्यामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणारी धरणं आता तळाला गेली आहेत. यामुळे मुंबईत दहा टक्के पाणी कपात लागू झाली आहे. मुंबई महापालिकेच्या वतीनं Thane, Bhiwandi, निजामपूर पालिका आणि इतर गावांना जो पाणीपुरवठा केला जातो त्यात देखील दहा टक्के कपात लागू केली आहे. समाधानकारक पर्जन्यमान होऊन जलाशयांमधील उपयुक्त साठ्यामध्ये सुधारणा होईपर्यंत ही पाणी कपात चालू राहणार आहे. मात्र पाणी कपात केलेली असली तरी धरण क्षेत्रात पुरेसा पाऊस अद्याप सुरू झालेला नाही, त्यामुळे पाणी साठ्याची स्थिती गंभीर बनली आहे. तर राज्यात मान्सून दाखल झाल्यावर देखील Nagpur जिल्हा मात्र कोरडाच आहे. त्यामुळे शेतकरी देखील अडचणीत सापडलाय. चांगल्या पावसाच्या अपेक्षेनं पेरणी केलेल्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलंय. Nagpur जिल्ह्यातील तेरा तालुक्यांपैकी फक्त काटोल तालुक्यानं पावसाची सरासरी ओलांडली आहे. Nagpur जिल्ह्यामध्ये जून महिन्यात सरासरी एकशे नव्वद मिलीमीटर पाऊस होतो, मात्र यंदा शंभर मिलीमीटर देखील पाऊस झालेला नाही.
साडेपाच एकर जमीन असून मी कपाशीची लागवड केली आणि तुरीची लागवड केली आहे. सहा पाकेट कपाशी आहे, बाकीची तूर आहे. परंतु पेरणीनंतर पाऊस आला आणि पावसाने पाच सहा दिवस खंड दिला. काही जे रोपटे आहे ते समजा जमिनीमध्ये आणखी सुकून राहिलेले आहे. त्याला पावसाची अत्यंत गरज आहे, परंतु पाऊस नसल्यामुळे मी बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे आणि आता समोरचा व्यवहार कसा काय करायचा, दुबार पेरणीची दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. तरी पण पावसामुळं पु पुष्कळशा लोकांचे, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
माझ्याकडे आज सहा पाकेट काप कपाशीचे आणि नऊ पाकेट तुरीचे लावणी केलेली आहे. तरी पावसाचा खंड पडल्यामुळे आज ते कोंब जे आहे शेतीत बियाचे, तुरीचे, कपाशीचे, ते कोंब आता निघण्याच्या तयारीत आहे, पण ते पाऊस नसल्यामुळे ते आता सुकून जाण्याच्या तयारीत आहे, म्हणजे वाळल्यासारखं झालेलं आहे. तरी शासनाने जे काही मदत करायची असेल, आणि मी पण कोऑपरेटिव्ह बँकेचं जे लोन का लोन काढलेलं आहे, ते लोन लोनच्या ह्याच्यामधूनच मी सर्व जे करू <coughs> करून राहिलो, तर त्याच्यामध्येच करून राहिलो. आणि आता जर निसर्गानं असं जर हे केलं तर शासनाकडून काहीतरी मदत हवी आहे.